Ambernath पूर्वेच्या मोतीराम पार्क येथील राम गोविंद हाऊसिंग सोसायटीच्या इमारतीवर संयुक्त कारवाई करण्यासाठी गेलेल्या महावितरण आणि नगरपालिका अतिक्रमण विभागाला कोणतीही कारवाई न करता पुन्हा माघारी फिरावं लागलंय. शुक्रवारी सकाळी नगरपालिका प्रशासनाचं अतिक्रमण पथक कारवाई करण्यासाठी गेलं होतं. मात्र इमारतीचा विद्युत पुरवठा खंडित करण्यासाठी आलेल्या कर्मचाऱ्यांना इमारतीतल्या रहिवाशांनी तीव्र विरोध केला. त्यामुळे महावितरण कर्मचाऱ्यांवर खंडित केलेला विद्युत पुरवठा पुन्हा जोडून देण्याची नामुष्की ओढावली. विद्युत पुरवठा खंडित केला नसल्यामुळं अतिक्रमण विभागाला कोणतीही कारवाई करता आली नाही. तर रामगोविंद हाऊसिंग सोसायटीचं प्रकरण न्यायप्रविष्ट असताना नगरपालिका प्रशासन आणि महावितरणकडून चुकीच्या पद्धतीनं कारवाई होत असल्याचा आरोप रहिवासी आणि त्यांचे वकील विशाल गारुंगे यांनी केलाय.
नगरपालिकेमधून संके साहेब आहेत नावाने, ते येतात. आम्हाला झाले आता 2 वर्ष झाली, तेव्हापासून आमच्या मागे लागलेले आहेत बिल्डिंग तोडायला, अति धोकादायक म्हणून तोडतायत, तोडायला येत आहेत, लाईट कापतायत, आमची बिल्डिंग धोकादायक म्हणून मेन पोलवरून लाईट कापतायत, मीटर काढून न्यायला येत आहेत असे बोलतात.
बिल्डरचे आणि आमची बिल्डिंग धोकादायक आहे. याच्या आधी पण कापून घेऊन गेलेले आहेत.
ह्याच्या अगोदर पण येऊन कापून गेले. आम्ही जाऊन भेटलो साहेबांना, मेन साहेबांना भेटलो, ते बोलले आम्हाला तुम्ही आता लाईट चालू करा, आमची जी काय कारवाई आहे आम्ही पेपर सबमिट करायला सांगितले स्ट्रक्चर ऑडिटचा, आम्ही स्ट्रक्चर ऑडिट काढलो पूर्ण आणि ते सगळं आम्ही सबमिट केलं.
वरिष्ठांना भेटून बिल्डरच्या सांगण्यावरून इलिगल कारवाई करतात.
त्याच्यावरून ते मेन साहेब बोलले आम्ही करतो तुमचं काम, असे कोणी येणार नाही तुमच्याकडे का हे तोडायला. आणि हे संके साहेब म्हणून ते डायरेक्ट आले, आम्हाला काय लेटर पण दाखवले नाही.
गाडी भरून पोलीस घेऊन आले.
आणि मेन ऑफिसरपासून शिवाजीनगर पोलीस स्टेशनमधून आले ते साहेब, ते पण त्यांना पण सांगितलं आम्हाला लेटर दाखवा, तुम्हाला जर हे पाठवलं ना तोडण्यासाठी
शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे आमचे वकील आल्यानंतर गेले ते निघून.
प्रूफ दाखवा ना आम्हाला काय ते.
पोलीस प्रोटेक्शन, ते आलेत पण त्यांनी पण आम्हाला काय दाखवलं नाही, काहीच पेपर दाखवत नाही ते आम्हाला.
कागदोपत्री काही दाखवत नाही.
आम्हाला मेन साहेबांचं काय आहे, ते बोलले आजच बोलले
लेटर दाखवा, लेटर दाखवा.
पेपर दाखवा तर ना.
आम्हाला की आम्हाला मेन साहेबांनीच पाठवलं, पण पेपर दाखवा बोललो, पण ते काहीच पेपर दाखवत नाही अजून पण.
भाऊ सध्या नगरपालिकेत गेला आहे, CM.
आणि आता पण ते बोलतात आम्ही जोपर्यंत मीटर काढल्याशिवाय इथून हलणार नाही, ते अजून पण बाहेरच उभे.
सन 2022पासून सदरची आमची केस ही प्रलंबित आहे कोर्टात, मेहरबान न्यायालयात, उल्हासनगर कोर्टामध्ये. सदर केसची अशी आहे की आमचे जे 8 गाळे गोडाऊन्स आहेत खाली, ते 8 गोडाऊन्स आम्ही आधी या जागेचे मालक होतो. सदरची बिल्डिंग आम्हीच डेव्हलपमेंट केली होती. परंतु त्याच्यानंतर असं झालं की आता रिडेव्हलपमेंटला गेल्यानंतर आम्ही बिल्डर आणला होता, पण आमचा बिल्डर त्यांनी फेटाळला. सोसायटीने बिल्डर आणला. सोसायटीचं म्हणणं होतं की 8 गाड्या इलिगल आहे, परंतु ते 8 गाड्या ज्या आहेत ते लिगल आहेत. नगरपालिकेमध्ये त्यांचा पण पुरावा आहे. ते सगळे पुरावे मेहरबान न्यायालयात दाखल केलेले आहेत. परंतु 2022पासून त्याच्यानंतर बिल्डर जेव्हा बाकीचे जे सोसायटी आहे ते बिल्डरला मिळून आणि नगरपालिकेचे काही अधिकारी आणि क्लार्क यांना मिळून आमची बिल्डिंग, यांची बिल्डिंग तोडण्यासाठी वारंवार यांना त्रास देतात. परंतु नगरपालिकेचे अधिकारी आणि क्लार्क संख्ये म्हणून काय अधिकारी आहेत का क्लार्क आहेत ते एक माहीत नाही, त्यांचं डेझिग्नेशन त्यांनी सांगितलेलं नाही आहे. आणि ते जेव्हा आता कारवाई करायला आले, आम्ही त्यांना लेटर मागितलं रीतसर, तर त्यांनी लेटर दिलेलं नाही आहे. आणि आता मी बाहेर देतो, आता त्यांनी लाईट कट केलेली आहे.
दरम्यान धोकादायक इमारतीवर संयुक्त कारवाई करण्यासाठी महावितरण प्रशासन आपल्याला सहकार्य करत नसल्याचं नगरपालिका प्रशासनाचं म्हणणं आहे.
हां, बघायला गेलं तर ही जी बिल्डिंग आहे रामगोविंद नगर, ही C1मध्ये आहे आणि C1मध्ये ज्या धोकादायक इमारत असतात या कधीही नगरपालिकेने MSCBला कनेक्शन कट करून संयुक्त कारवाई करायची, पोलीस बंदोबस्त असणं आवश्यक आहे, MSCBच्या बंदोबस्त असणं आवश्यक आहे आणि नगरपालिका. आज आम्ही नगरपालिका सकाळी 9 वाजेपासून झालेलो आहे. पोलीस डिपार्टमेंट पण आमच्यासोबत होतं, परंतु MSCBने लाईट कनेक्शन कट करण्यामध्ये हे दाखवलेलं आहे की आम्ही कट करणार नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही बिल्डिंग पूर्ण तोडा, पण जिथपर्यंत कनेक्शन कट होत नाही त्याच्यानंतरच बिल्डिंग तुटणार किंवा पाणी कनेक्शन कट झाल्यानंतर बिल्डिंग तुटणार. त्यांना त्यांच्या ऑफिसर लोकांची, प्रजापती म्हणून त्यांचे एक ऑफिसर आहेत, तसे म्हात्रे त्यांचे ऑफिसर आहेत, त्यांच्याशी मी फोनवरती चर्चा केली. त्यांनी सरळ सांगितलं की आम्ही कनेक्शन काढणार नाही. शासनाचा नियम आहे की जर एखाद धोकादायक इमारत असेल तर त्याला नगरपालिका जशी जबाबदार आहे, मुख्याधिकारी जसे जबाबदार आहे, तसं पोलीस विभाग पण जबाबदार आहे आणि तसं MSCB पण आहे आणि MGP पण आहे. परंतु आम्ही नेहमी कारवाई करताना आम्हाला MSCBकडून सहकार्य होत नाही आहे. तर या अशा ठिकाणी जर असं काय आपत्कालीन दुर्घटना घडली तर नगरपालिका जबाबदार राहणार नाही. आणि ही दुसरी वेळ आहे, दोन्ही वेळेस MSCBने या बाबतीमध्ये असं चालढकलपणा केलेली आहे. तर मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो त्या MSCB विभागाला की उद्या काय झालं जबाबदार तर ते राहतील, नगरपालिका नाही.
कारवाईसाठी काही पोलीस बंदोबस्त आपण काय मागितला होता?
पोलीस बंदोबस्त मिळाला होता, पोलीस बंदोबस्त होता, परंतु MSCBच्या माणसाने सहकार्य केलं नाही, त्याच्यामुळे तो धोकादायक इमारत पाडण्यासाठी आम्हाला विलंब होत आहे आणि पाडता आली नाही.
महावितरण आणि नगरपालिका प्रशासनातल्या विसंवादामुळे या सोसायटीवरील कारवाई तूर्तास टळली आहे. तर प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचा दावा रहिवाशांकडून केला जातोय. त्यामुळे रामगोविंद हाऊसिंग सोसायटीवर कारवाई होणार की पालिकेकडून अभय मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.